येत्या 24 जानेवारीला जनता विद्यालयाच्या उज्ज्वल रंगमंचावरती पुन्हा एकदा महेंद्र शेठ थोरवे फाउंडेशन याच्या मार्फत खोपोली युथ फेस्टिवलचं आयोजन केलेलं आहे. ज्या पद्धतीने तुम्ही रायगड महोत्सवावर आणि आमदार साहेबांवरती प्रेम दाखवलेलं आहे, त्याच पद्धतीने तुम्ही 24 तारखेला सुद्धा यायचं आहे. सर्वांनाच त्या ठिकाणी प्रवेश हा निशुल्क असणार आहे. त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त लोकांनी त्या ठिकाणी कार्यक्रमाला यायचं आहे. हा कार्यक्रम जो होणार आहे 24 तारखेचा, हा एक वेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम आहे, ज्यामध्ये आपण खोपोलीतील स्थानिक कलाकारांना वाव देणार आहोत. स्थानिक कलाकारांचे डान्स, सिंगिंग आणि लहान मुलांचा फॅशन शो, मोठ्या मुलांचा फॅशन शो आणि आर्थिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम केलेल्या विविध व्यक्तींचा त्या ठिकाणी आमदार महेंद्र शेठ यांच्या मार्फत सत्कार करणार आहोत. त्याचबरोबर दोन मराठी सिरियलच्या ऍक्ट्रेस सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यांची नावं उद्या आपण जाहीर करणार आहोत, कारण आज रायगड महोत्सवचा जो माहोल आहे त्याचा टेम्पो आम्हाला असा ठेवायचा होता, म्हणून खोपोली युथ फेस्टिवलची ऍडव्हर्टायझिंग आम्ही थांबवली आणि उद्यापासून आम्ही पुन्हा एकदा खोपोली युथ फेस्टिवलकडे वळतोय. मी आपल्या सर्वांना विनंती करेल की सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने जनता विद्यालयामध्ये 24 जानेवारीला, येत्या शुक्रवारी संध्याकाळी 6 ते रात्री 1 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालेल जवळपास. त्या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे, कारण त्या कार्यक्रमाचं मेन अट्रॅक्शन म्हणजे मिस खोपोली आणि मिस्टर खोपोली फॅशन शो आणि विविध वेगवेगळे इंटरनॅशनल लेवलचे कॉस्ट्युम्स त्या ठिकाणी रिप्रेझेंट केले जाणार आहेत. तर म्हणूनच मी या ठिकाणी उपस्थित आहे. आयोजकांनी मला ही बोलायची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि एक शेवटची लाईन सांगतो की माझा कार्यक्रम जो होणार आहे त्याचं 21वं वर्ष आहे. 2004 पासून हा कार्यक्रम होतोय. तर मला अपेक्षा आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहणार. धन्यवाद सर.